माझा नमस्कार. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या महाराष्ट्राच्या मातीला नतमस्तक होऊन आजच्या भाषणाला वळतो. आजच्या माझ्या भाषणाचा विषय म्हणजे स्वच्छ भारत सुंदर भारत. मित्रांनो, प्रत्येक माणसाला काही छंद असतात, काही आवडी असतात आणि ते स्वप्न पूर्ण होत, ते छंद पूर्ण होत किंवा अपुरे राहोत, पण त्या स्वप्नातून तो काही शिकत असतो, तो घडत असतो, तो हरवत असतो, तो सापडत असतो. हे हरवणं, हे सापडणं प्रत्येकाचं निराळच असतं. महात्मा गांधीजींच्या जगण्याला सुद्धा काही स्वप्न होते, काही छंद होते. या देशाला स्वातंत्र्य बनवण्याबरोबरच या देशाचं स्वच्छ आणि विकसित देशात रूपांतर करण्याचं त्यांचं स्वप्न होतं. गुलामगिरीच्या साखळदंडातून या देशाला मुक्त करून त्यांनी स्वतःचं कर्तव्य तर पूर्ण केलंच, पण या देशातील प्रत्येक नागरिकानं या देशाला स्वच्छ आणि विकसित देशात रूपांतर करून स्वतःचं कर्तव्य जाणून घेतलं पाहिजे असं मला वाटतं. आणि याच कर्तव्याची जाण ठेवून दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी या देशाचे पंतप्रधान याच महात्मा गांधीजींच्या दीडशेव्या जन्मशताब्दीनिमित्त स्वच्छ भारत अभियानाला सुरुवात केली आणि खऱ्या अर्थानं या अभियानाला देशव्यापी चळवळीचं स्वरूप आलं असं मी म्हणेन. आणि तत्पूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक संत महात्म्यांनी जन्म घेतला. समाज जागृतीचा, समाज परिवर्तनाचा पाया याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये संत ज्ञानेश्वरांनी रचला होता. त्या पायावरती भिंती बांधण्याचं काम संत नामदेवांनी केलं, त्या भिंतीवरती घुमट बांधण्याचं काम संत एकनाथांनी केलं आणि त्या घुमटावरती कळस बांधण्याचं काम संत तुकोबारायांनी केलं आणि त्या समाज परिवर्तनाच्या कळसावरती पताका लावण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते म्हणजे संत गाडगे बाबा यांनी. स्वतः निरक्षर असलेल्या या महामानवाला स्वच्छतेचं महत्व समजलं होतं आणि त्यासाठी त्यांनी स्वतःचं अख्खं आयुष्य समर्पित केलं. स्वतःच्या अभूतपूर्व जगण्यातून या देशाला स्वच्छतेचा वसा त्यांनी ज्ञात करून दिला आणि जीवनात स्वच्छता हीच श्रेष्ठ आहे हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गाडगे बाबा यांनी आपल्या आचरणातून समाजाला पटवून दिलं आणि खऱ्या अर्थानं त्यांच्याकडून आम्हाला स्वच्छतेचा संदेश मिळाला. Cleanness is a next to goldness हे महात्मा गांधींच्या या घोषवाक्याला अनुसरून माननीय पंतप्रधानांनी आमच्या मर्मावरतीच बोट ठेवून या स्वच्छ अभियानाला सुरुवात केली, सुंदर भारत अभियानाला सुरुवात केली खऱ्या अर्थानं. आणि मित्रांनो, आणि म्हणून खरं तर या अभियानाला सुरुवात करण्यापूर्वी करताना मला असं वाटतं केवळ दुसऱ्या देशाची वर्णन आपण करतो, दुसऱ्या देशातील, दुसऱ्या शहरातील, विदेशा विदेशातील शहराचे आपण वर्णन करतो की तो देश किती सुंदर आहे त्याचं वर्णन आपण करतो, पण तेथील सुंदरतेचं, तेथील सृष्टीचं, तेथील हिरवळ ही जोखण्याजोगी आहे ती केवळ आणि केवळ तेथे राहणाऱ्या लोकांमुळेच आणि त्या लोकांना असलेल्या स्वच्छतेच्या सवयीमुळेच हे आपण विसरत चालतो. आज आपण नेमकं काय करतो, आज आपण आपलं घर स्वच्छ करतो पण आपला परिसर स्वच्छ आपण करत नाही आणि त्यामुळं आपल्या अस्वच्छतेमुळे आपल्याला आजार जडतो आणि त्या आजारावर आपण आपला घामाने मिळवलेला पैसा आणि आपला वेळ नकळतपणे वाया घालवतो. त्यामुळं आज सार्वजनिक ठिकाणी असेल, बस असेल, लोकलमध्ये असेल, ट्रेन असेल, इमारती असतील, ऑफिस असेल, रस्ती, गल्ले बोळात प्रत्येक ठिकाणी आपल्याला अस्वच्छता साम्राज्य दिसतं. आपल्या नद्या म्हणजे हे सांडपाणी वाहून येणारे गटार जणू बनले आहेत. कचऱ्याच्या ढिगाचे डोंगर डोंगर आपण प्रत्येकदा पाहतो आणि हे अस्तित्व संपायचं असेल तर केवळ वैयक्तिक स्वच्छतेवर लक्ष केंद्रित न करता सामुदायिकरित्या आपण एकत्र येऊन या गोष्टीवरती काम आपण केलं पाहिजे असं मला वाटतं. पहिले पाऊल घरचा धंदा, दुसरे पाऊल दाराच्या प्रबंधा, पुढे ग्राम स्वच्छतेचा छंदा, लावून घेणे आनंदे. या उक्तीप्रमाणे आपण सामुदायिकरित्या एकत्र येऊन जर काम केलं तर खूप उपयुक्त ठरेल असं मला वाटतं. यामध्ये पहिलं पहिलं व्यवस्थापन ते म्हणजे पाणी व्यवस्थापन. Yes, my dear friends, water is the integral part of human life. So water management is the most important things in our life. त्यामुळे पाणी व्यवस्थापनामध्ये स्वच्छता समिती नेमणं, पाण्याची टी एल सी पावडर वापर करून ते स्वच्छ करणं, त्याचं मोजमाप मोजमाप करून वे, योग्य वेळापत्रक आखून त्याचा पाठ्यपुरवठा करणं, पाण्याचा पुरवठा करणं हे खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यानंतर सांडपाणी व्यवस्थापन. सांडपाणी व्यवस्थापनामध्ये शोष खड्डे असतील, बंदिस्त गटारे असतील, शे शेतीसाठी किंवा परसबागामध्ये या पाण्याचा विल्हेवाट लावून त्याचा पुनर्वापर आपण केला पाहिजे, हे खूप महत्वाचं असं मला वाटतं. त्यानंतर तिसरा मुद्दा म्हणजे मुतारी आणि शौचालय व्यवस्थापन. यामध्ये सार्वजनिक ठिकाणी या गोष्टींची बांधणी करून त्या गोष्टींचा योग्य वापर करणं, योग्य पाण्याचा वापर करून त्या स्वच्छ ठेवणं आणि त्यातून निर्माण झालेल्या मैलापासून बायोगॅस आणि सोनखत निर्माण करणं या खूप गरजेच्या गोष्टी आहेत असं मला वाटतं. त्यानंतर घनकचरा व्यवस्थापन. घनकचरामध्ये ओला कचरा, सुका कचरा आणि प्लास्टिक यांचं वर्गीकरण करून त्यांचं योग्य ते विल्हेवाट लावणं. त्यानंतर दवाखान्यासारख्या घातक गोष्टी ज्या आहेत त्या निर्माण झालेल्या गोष्टींचं योग्य विल्हेवाट लावणं, शास्त्रशुद्ध पद्धतीने विल्हेवाट लावून ज्या गोष्टींपासून कंपोस्ट खत करता येईल, कंपोस्ट खत तयार होईल, गांडूळ खत तयार होईल, त्या गोष्टी आपण तयार केल्या पाहिजेत असं मला वाटतं. त्यानंतर पारंपरिक ऊर्जेचा, अपारंपरिक ऊर्जेचा वापर म्हणजे ज्या ऊर्जा कधीच संपणार नाहीत त्या ऊर्जेचा वापर आपण जास्त केला पाहिजे. सार्वजनिक ठिकाणी असेल किंवा घरगुती ठिकाणी आपण सौर ऊर्जेचा जास्त वापर केला पाहिजे, कारण त्या ऊर्जा कधीच संपणार नाही आणि आपण निसर्गाच्या पर्यावरणाच्या दृष्टीने वाटचाल केली पाहिजे असं मला वाटतं. त्यानंतर पर्यावरणाचं संवर्धन, यामध्ये वृक्षतोड आपण थांबवली पाहिजेत, वृक्षांची लागवड केली पाहिजेत, त्यांचं संवर्धन केलं पाहिजे, त्यांचं जतन केलं पाहिजे आणि निसर्गाच्या दृष्टीने आपण वाटचाल केली पाहिजे असं मला वाटतं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपलं घर, आपलं गाव, आपला परिसर आणि आपला देश स्वच्छ ठेवणं. आपलं घर स्वच्छ करून धान्याचा साठा योग्यरित्या साठवणं, शास्त्रशुद्ध पद्धतीने पाणी साठा वापरणं, या पाणी गळती थांबवणं, यासारख्या असंख्य गोष्टीवरती जर लक्ष केंद्रित करून आपण काम केलं तर स्वच्छ सुंदर भारत आपल्या नजरेसमोर साकारला जाईल असं मला वाटतं. त्यानंतर मित्रांनो, शासनाने यापूर्वी सुद्धा स्वच्छ भारत अभियानांतर्गत अनेक उपक्रम राबवले, अनेक योजना राबवल्या. ग्राम स्वच्छ संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान असेल, निर्मल भारत अभियान असेल, यासारखे अनेक उदाहरण देता येईल. पण नेमका ग्रामस्थांचा सक्रिय सहभाग आणि त्यात सातत्यपूर्ण सहभाग हे खूप महत्वाचं आहे असं मला वाटतं. आपण नेमकं काय करतो, आज आपण काही वस्तू दान करतो, पैसा दान करतो, पण आज आपला देश आपल्याकडून आपल्या श्रमाचंच दान मागत आहे हेही जाणून आणि ते प्रत्येक नागरिकांना ते श्रमाचं ज्ञान त्या देशाला देणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं.
आज माननीय पंतप्रधान आम्ही काय करतो, दुसऱ्याकडे बोट दाखवून शासनाला दोष देत, व्यवस्थेला दोष देत या गोष्टी जाणून करतो, पण सुरुवात नेमकी आपल्यापासून झाली पाहिजे असं मला वाटतं. माननीय पंतप्रधानांनी नेमकं तेच केलं. स्वतः पहिला हातामध्ये झाडू घेऊन देशाची स्वच्छता करायला निघाले, मग आम्ही तो झाडू आपल्या हातामध्ये गेला. आपण हे सुद्धा हेच सुद्धा केलं पाहिजे. सुरुवात ही नेमकी आपल्या मनापासून झाली पाहिजे. कारण आणि फक्त या देशाची स्वच्छता करून उपयोग नाही, तर आपली बरबटलेली मनं, आपले बुरसटलेले विचार सुद्धा आपण स्वच्छ केले पाहिजेत. कारण स्वच्छ भारत सुंदर भारत ही संकल्पना मुळात ती आहे. कारण आपलं मन जर स्वच्छ असेल तर आपलं घर स्वच्छ, आपलं घर स्वच्छ तर आपला परिसर स्वच्छ, आपला परिसर स्वच्छ तर आपला गाव स्वच्छ, आपला गाव स्वच्छ तर आपला राष्ट्र स्वच्छ, आणि आपलं राष्ट्र स्वच्छ तरच आपला देश स्वच्छ. त्यामुळे सुरुवात नेमकी आपल्या मनापासून झाली पाहिजे असं मला वाटतं. आणि ज्या अर्थी आपण या मातीमध्ये राहतो त्या अर्थी या मातीसाठी, या समाजासाठी, या देशासाठी आपली काहीतरी कर्तव्य आहेत. ती कर्तव्य ज्या दिवशी देशातल्या एकशे पंचवीस करोड लोकांना स्वतःच्या कर्तव्याची जाण होईल त्याच दिवशी खऱ्या अर्थानं देश सुजलाम स्वच्छ सुंदर भारत झालेला दिसेल असं मला वाटतं. आपण मी म्हणजेच राष्ट्र आणि राष्ट्र म्हणजेच मी या सद्भावनेतून या कार्याला लागूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.